माझं साडेचार ते पाच कोटीचं नुकसान झालेलं.
माझं जवळपास तीन कोटीचं नुकसान झालं.
तुम्ही सरकारच जर आहात तर कृष्णा आंधळेसारखा तुम्हाला एक माणूस सत्तर दिवस झाला सापडत नाही.
अशा पद्धतीने कारवाई केली की आम्ही खूप मोठे गुन्हेगार आहोत.
आम्ही कुठला इलिगल धंदा करत नव्हतो किंवा काय नव्हतो. आम्ही जी एस टी भरतोय, टॅक्स भरतोय, सर्व जर करतोय, लाईट बिल, पाणी बिल सगळं भरतोय, तर तुम्ही कारवाई का केली?
नमस्कार, स्वागत आहे आपलं. आज आपण आलो आहोत कुदळवाडी या ठिकाणी. कुदळवाडी मागच्या दहा दिवसापासून पुण्यामधील सर्वात प्रसिद्ध ठिकाण. प्रसिद्ध यासाठी तर मागच्या दहा दिवसापासून P C M C municipal corporation यांनी केलेली अतिक्रमणाची कारवाई. आपण आजूबाजूला बघू शकता, मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणाची कारवाई झाली आहे. यामध्ये जवळपास चार हजार बांधकाम जमीनदोस्त झाले आहेत आणि हजारो कुटुंब हे रस्त्यावर आले आहेत. अनेक दुकाने नष्ट झाली आहेत, बिझनेसेस नष्ट झाले आहेत. असं म्हटलं जातंय जवळपास सात हजार सहाशे कोटीचं नुकसान इथल्या लोकांचं झालं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत इथल्या लोकांचं आणि इथल्या व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे. चला तर मग, आपलं नाव?
मी दीपक मंगवडे.
आपण काय करता?
माझं C N C V M C shop होतं.
इथंच इथं मग तुमचं पण शॉप नुकसान झालं आहे?
सगळ्यात जास्त इथं कोणाचं नुकसान झालं असेल माझं झालं असेल.
हां.
माझं सात हजार स्क्वेअर फूटचं तीन मजली बांधकाम होतं, तर ते त्यांनी पंधरा दिवसाच्या नोटीस पिरियडवर पाडलं.
हां.
आज पंधरा दिवसात तुमचं घर पण शिफ्ट होत नाही, मग तुम्ही पंधरा दिवसात कोणत्या हिशोबाने पाडलं?
हां. हं.
बरं, तुम्ही गेले आज पंधरा वर्ष झालं टॅक्स घेताय, कोणत्या हिशोबाने घेत होता तुम्ही टॅक्स?
हं. हं.
जर तुम्हाला बांधूनच द्यायचं नाही होतं किंवा पाडायचंच होतं तर तुम्ही आधीच सांगायचं ना, तुम्ही टॅक्स घ्यायचा नव्हता, त्याच वेळेस तुम्ही कारवाई करायची ना.
हं.
मग इतकं होईपर्यंत तुम्ही काय केलं मग?
हं. मग जेव्हा तुम्ही ते बांधकाम केलं तेव्हा जमीन तुमच्या नावावर होती?
हो, जमीन आमच्या नावावर.
ती कधी खरेदी केली होती, किती वर्ष?
दोन हजार आठ साली,
दोन हजार आठ साली, साधारणतः बारा पंधरा वर्ष झाले, सोळा वर्ष झाले असतील.
सोळा वर्ष झाले.
तर मग तुमच्याकडे त्याचे पूर्ण डॉक्युमेंट्स वगैरे असतील?
सगळे डॉक्युमेंट आहेत ते आपले.
हां.
ज्यावेळेस प्लॅन सँक्शनला गेलो होतो त्यावेळेस दिला नव्हता कोणी, आणि महानगरपालिकेच्या माणसांनी आमच्याकडनं लाख लाख रुपये बांधकामाच्या वेळेस घेऊन गेले तुम्ही बांधा म्हणून, तर आम्ही ते पण दिलेले आहेत त्यांना.
हं. हं.
अ, तेव्हा तुम्ही जेव्हा बांधकामासाठी जेव्हा परमिशन वगैरे होती तेव्हा हे नाही का बघितलं गेलं की तुम्ही इलिगली ते बांधताय?
त्यावेळेस काहीच नव्हतं. ज्यावेळेस आम्ही बांधकाम करायला गेलो होतो त्यावेळेस परमिशन वगैरे हा काही विषयच नव्हता, कारण त्यावेळेस म्हणायचं तो बांधा काय नाही होत.
हं.
आम्ही बांधत गेलो.
मग असं का झालं की तीस तीस वर्ष लोक इथं राहत आहेत आणि अचानकच म्युन्सिपाल्टीला असं वाटतं की हे सगळं इलिगल आहे, मग त्याच्यामागे काय कारण असू शकतं?
आता त्याच्यामागं त्यांनी कारण असं सांगितलं होतं की जे हे आहे प्लास्टिक कचरा, त्या हिशोबाने आग लागते, हे लागते. जर तुम्ही बघितलं एकाही प्लास्टिकच्या ढिगाऱ्याला हात नाही लागला, एकाही लाकडाच्या ढिगाऱ्याला हात नाही लागला, त्यांचं एक रुपयासुद्धा नुकसान नाही झालेलं.
हं. हं. हं.
आज माझं जवळजवळ चार साडेचार कोटी नुकसान झालं.
नमस्कार सर, आपलं नाव?
अजय कुमार शुक्ला.
कधीपासून इथं काम करता?
इथं तीन वर्ष झाले.
तीन वर्ष. बिझनेस करता?
हो, आपला बिझनेस आहे, फॅक्टरी असते.
अच्छा, फॅक्टरी आहे तुमची? अच्छा, ठीक आहे. तर मग तुमचं या अतिक्रमणामध्ये नुकसान झालं?
खूप झा खूप नुकसान झाला, खूप म्हणजे खूप नुकसान झाला.
हं.
आता जगा पण पाहतो कुठे जाऊ कुठे नाही, असा व्यवस्थित झाली.
हं. तर त्यासाठी तुम्हाला किती दिवस नोटीस पिरियड आला होता, किती दिवस तुम्हाला टाइम दिला गेला होता?
पंधरा दिवसच्या नोटीस आला होता.
हं.
नंतर एक दिवसात आले संध्याकाळी, त्यांनी सांगितलं ते सगळं रोडमध्ये जाणार आहे.
हं. हं.
त्यांनी सांगितलं हे रोडवर कारवाई होणार आहे.
हं.
पण आता काय झालं की रोडवर सोडून पूर्ण शॉप त्यांनी पाडून टाकले.
असं म्हणतात की बिल्डर लॉबी पण इथं एक म्हणजे मागे त्याच्या बिल्डर लॉबी काम करते.
असं ऐकलं आहे, असं मी ऐकलं आहे, एक्झॅक्ट माहिती नाही.
हां.
मला कारवाई करायची होती, ज्याच्यापासून आग लागती काय लागती तुम्ही त्याच्यावर करायची ना.
हं.
जर प्रॉपर आम्ही इंडस्ट्रीजवाले होतो तर तुम्ही आमच्यावर कारवाई काय केली?
हं. हं.
बरं, कमीत कमी तुम्हाला जर कारवाई करायचीच होती तर कमीत कमी तुम्ही चार पाच दिवस लाईट बंद ठेवली असती तर आमच्या आम्ही निघून गेलो असतो.
हं. हं.
पण तुम्ही तसं पण नाही ना केलं. येऊन डायरेक्ट जर तुम्ही सकाळी सहा वाजता येऊन जर तुम्ही आमच्या इथं पोकलँड लावत असाल तर आम्ही काय करणार? आमच्या मशीन आतमध्ये दाबल्या गेल्या, नुकसान झालं त्याचं काय?
हं.
आतापर्यंत मशीन आतमध्ये आहे, आतापर्यंत अजून अजून मशीन आतमध्ये आहे.
हो, अजून पण आम्ही मशीन, हे समोर बघा तुम्ही माझी मशीन काय हाल आहे.
हं.
हे बाहेर पडली फक्त. आणि त्याचे माणसं उभे आहे ना तिकडे पण दोन मशीन आहेत, ते पूर्ण पडेल.
हं. अं, तर तुमचं लगभग म्हणजे किती लाखांचं नुकसान झालं याचं?
माझं साडेचार ते पाच कोटीचं नुकसान झालेलं आहे. माझं आज सात हजार स्क्वेअर फूटचं तीन मजली बांधकाम होतं आणि आतमध्ये माझ्या मशीन वगैरे दाबल्या गेल्या, त्या गोष्ट वेगळीच.
हां. आणि आता याची हां,
बेभरोशी काम झालेलं आहे सगळं आमचं.
यावर तुमची पुढची रणनीती काय, मग तुम्ही काय पुढं
काहीच नाही, जो काय आहे तो आम्ही आता प्लॉट आमचा मोकळा करून घेणार आणि प्लॅन सँक्शन करून बांधून घेणार आहे परत.
परत बांधून घेणार आहे?
हो, परत बांधणार. आता गेल्या वेळी ह्यांनी फक्त निमित्त केलं की अनधिकृत बांधकाम ठीक आहे, तर आता आम्ही अधिकृत करून बांधू.
परत हं. परंतु मग ते तुम्हाला बांधायला परमिशन देतील असं वाटते का? कारण आत्ताच तोडफोड झाली आणि नंतर तुम्ही
आता हा महानगरपालिकेचा कसा कारभार आहे तो त्यांनाच माहिती आहे, त्याच्यावर ते काय करतील हे नाही सांगू शकत, पण आम्ही प्रयत्न तर करणार.
मग नुकसान भरपाईसाठी तुम्ही कोर्टात वगैरे जाण्याचा काही निर्णय?
कोणाकडे जाणार? कोर्ट त्यांचं, सरकार त्यांचं, सगळेच त्यांचे. कोणाकडे जाणार तुम्ही? जाणार तर कोणाकडे जाणार? जर त्यांच्याकडेच जायचं असलंच तर आमचं वाचलं असतं ना, किंवा त्यांनी आम्हाला टाईम पिरियड दिला असता.
काहीच नाही दिला गेला.
नाही नाही, आम्हाला कोण वाली नाही आहे सध्या. त्याच्यामुळे आम्ही काय ते आता आमच्या पद्धतीने आम्ही करू काय असं.
असं म्हटलं जातं की बिल्डर्स लोकही याच्या मागे काम करतात, कारण बिल्डर्सला जागा कमी पडते. पी सी एम सी आता सगळ्यात मोठं हब झालं आहे रेसिडेन्शियलसाठी.
जरी बिल्डर लोक काम करत असतात तरी प्रत्येकाला काहीतरी टाइम पिरियड आहे ना. तुम्हाला साधी गोष्ट घ्या, आज मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमवताना तुम्ही दहा वेळा विचार करता. तसं आज तर आमचं ह्याच्यावर घरप्रपंच चालत होता, मग आम्ही पंधरा दिवसात कुठं जाणार? बाकीच्या पण गोष्टी आहेत ना. आज आम्हाला शॉप पण भेटलं पाहिजे, जागा पण भेटली पाहिजे, आमचं लेबर पण तिथं गेलं पाहिजे, कंपनी आमच्या तिथं सप्लायरवाले आम्हाला हे झाले पाहिजे. सगळ्याच गोष्टीचा विचार करावा लागेल ना. हे असं पंधरा दिवसात तोडणं हे काय पर्याय नव्हता ना.
एखाद्या भाडेकरूला सुद्धा आपल्याला घर खाली करण्यासाठी एक महिन्याचा वेळ दिला, नोटीस पिरियड द्यावा लागतो.
नोटीस पिरियड द्यावा लागतो.
तर यांनी तर असं न सांगता रात्री पहाटे आले आणि तोडून गेले, काहीच सांगितलं नाही, नाही का असं. आता जे कंपन्यांना फाउंडेशन करायला मशीनचं एक एक महिना जातो, ठीक आहे, आणि यांनी पंधरा दिवसात हे कसं काय शक्य आहे बरं? हां, पंधरा दिवसात त्यांनी म्हटले की खाली करा, मशीनला फाउंडेशन करायला एक एक महिना जातो, आणि हे म्हटले की नाही नाही पंधरा दिवसात, तर पंधरा दिवसात कसं काय शक्य आहे, पॉसिबल आहे हे? हां, आणि एवढ्या क्रूर पद्धतीने पाडलं की जो आतमध्ये प्लॅटफॉर्म आहे, आता ठीक आहे तुम्ही पाडलं, शेड पाडलं ते ठीक आहे, पण आतमध्ये मशीन पाडल्या यांनी, हां मशीन पाडल्या, शेड आहे त्याच्यात प्लॅटफॉर्म ऑफिसचा, ते ते ऑफिस अशा पद्धतीने पाडलं की तो एवढा जाडा हेवी प्लॅटफॉर्म असून त्याच्यातला लॅपटॉप, त्या फाईलसुद्धा अशा त्यांनी हे केलेले आहे. हां, आम्ही महिन्याला दोन दोन लाखाचा जी एस टी भरतो,
आपल्या जी एस टीची बिलं काय द्यायची ह्या महिन्यात ही पंचायत आहे आम्हाला. आमची जर बिलं सापडत नसतील आम्हाला तर.
पूर्ण डेटा लॅपटॉपसुद्धा चेंबवलं त्यांनी, लॅपटॉपसुद्धा. ह्या पद्धतीनं अशी कारवाई असते का?
बरं, तुम्हाला कारवाई करायची होती ती बांधकामावर करायची ना, तुम्ही मशीनवर काय करायचं संबंध आहे? तेव्हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? आज मशीन काय तुमच्या महानगरपालिकेचे नव्हतं किंवा तुम्ही स्वतः पैसे नव्हते आणलेला. आम्ही आज हप्ते भरतोय त्याचं, त्याची जबाबदारी घेतोय का हो? आयुक्त घेतोय? आयुक्त घेतोय का जबाबदारी? आज आमचे हप्ते चालू आहेत, आयुक्ताला भरणार आहे का कोण? आम्हाला माफ करणार आहे का हप्ते? नाही ना करणार कोण. जर आज ही आयुक्तावर परिस्थिती आली असती, आयुक्तांनी काय केलं असतं?
आणि ठीक आहे ना, अगर कारवाईची कारवाई करायची होती तर कमीत कमी एक सहा महिन्याचा वगैरे वेळ. कंपनी काही अशी पंधरा दिवसात उभी होते का? त्याचं फाउंडेशन करायला एक एक महिना जातो, एवढ्या मोठ्या मोठ्या मशीन नाही का, असं मशीनसुद्धा तुम्ही पाडल्यात काय. आज इंजिनिअरिंगमध्ये लेथला, लेथपासनं इंजिनिअरिंग, इंजिनिअरिंगची आहे म्हणतात तर लेथवरून टाकल्या, सी एन सीवरून टाकल्या, ही कारवाईची पद्धत एवढ्या क्रूरपणे. आणि सकाळी साडेपाच वाजता झोपेत असताना लोकांना कंपनीतनं बाहेर काढलं, कमीत कमी आम्हाला सांगायला बरोबर, कमी ऑफिसचं आम्ही सामान तरी काढून घेतलं असतं, सगळं जी एस टीचा डेटा सगळं सगळं हे झालं त्याच्यामध्ये. आम्ही जे काही काम करतो त्यांचे ड्रॉइंग्स आहेत, हे आहे, ते आहे, सगळं सगळं आमचा डेटा गेलेला आहे.
आपण आपली कंपनी आहे इथं या-
हो, इथे कंपनी आहे. आणि दुसरी गोष्ट, यांनी जी कारवाई केली, ठीक आहे, तर ह्या तुम्ही कंपन्या कंपन्यांनाच हे केलंय तुम्ही. आजूबाजूला तुम्ही आता बघताय सगळे कचरा, लाकडं, हे ते हे सगळं दिसतंय. हे तर काम करतात आहे. माझ्या बाजूला कंपनीच्या बाजूला एक लाकडं आहे, ते काम तिथे चालूच आहे. ठीक आहे, त्यांना काहीच फरक नाही पडला. कंपन्यांना की जे प्रॉपर इंडस्ट्रीज आहे त्यांना फरक पडला. हा लाकडं, कचरा वगैरे हे बिंदास काम चालू आहे यांचं. तुम्ही तुम्हाला जे ज्वलनशील पदार्थ आहे जे आहे त्यांच्यावर तुम्ही कारवाई केली, ज्याच्यापासून आग लागते वगैरे, ते तर तसेच आहे, ते काम करतात, त्यांना काहीच फरक नाही पडला. फरक आम्हाला पडला, आमच्या कंपन्या आहेत, ठीक आहे, त्या त्या कंपन्यांना यांनी हे केलंय.
आपलं किती कितीचं नुकसान झालं?
माझं जवळपास तीन कोटीचं नुकसान झालं.
तीन कोटी.
हां, माझा रोबोट त्यांनी पा हे केलेला आहे, पाडला, प्रेस मशीन पाडल्यात, जवळपास तीन कोटीचं नुकसान झालंय माझं.
यावर तुमची काही पुढील रणनीती आहे का? म्हणजे तुम्ही कोर्टात वगैरे जाण्याचा काही?
सर्वसामान्य माणसं काहीच करू शकत नाही सरकारच्या पुढे, एवढं यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि जर तुम्ही सरकारच जर आहात तर कृष्णा आंधळेसारखा तुम्हाला एक माणूस सत्तर दिवस झालं सापडत नाही, मग तुम्ही करताय काय? तुम्ही आज आमच्यावर अन्याय केला, साफसाफ अन्यायच आहे ना हा आमच्यावर. मग तो तुम्हाला सत्तर दिवस झालं सापडत नाही, मग तुम्ही येऊन आमचं पंधरा दिवस पाडताय, हा कुठला न्याय आहे आमच्यावर? तुमच्याकडे एवढं प्रशासन आहे, एवढं सगळी ताकद आहे, तर मग तुम्ही तिथं हे करायचं ना. आज किती माणसं बेरोजगार झाली, अरबो खरबोचं नुकसान झालं इथं आज. आज लाखोनी दे लाख दीड लाख माणसं आज बेरोजगार झालेली. आज कुणाला शॉप भेटत नाही, काय नाही काय नाही. ह्या माणसांनी जायचं कुठं?
आज माझ्या माझ्याकडे तीस लोक कामाला होते, तीस कुटुंबाचं नुकसान झालं फक्त माझ्या कंपनीत. अशा कितीतरी कंपन्या आहेत, तीस लोक, त्यांची फॅमिली, हे मोठं नुकसान आहे ना.
मला कचऱ्यावर लाकडावर कारवाई केलेली काहीच दुःख नव्हतं आणि ती कारवाई झाली पण पाहिजे होती. आम्ही रस्त्यात असलो असतो तरी पण आमच्यावर कारवाई झाली, काही दुःख नव्हतं. आरक्षण असलं असतं कारवाई केली असती, काही दुःख नव्हतं. पण जर आरक्षण नसेल, रस्ता नसेल, आम्ही कुठला इलिगल धंदा करत नव्हतो किंवा काय नव्हतं, आम्ही जी एस टी भरतोय, टॅक्स भरतोय, सर्व जर करतोय, लाईट बिल, पाणी बिल सगळं भरतोय, तर तुम्ही कारवाई का केली?
अशा पद्धतीने कारवाई केली की आम्ही खूप मोठे गुन्हेगार आहोत. खूप चुकीची कारवाई केली. कमीत कमी वेळ झाला पाहिजे सहा महिन्याचा तरी.
कारवाईबद्दल आमचं दुमत कधीच नव्हतं आणि इथून पुढं पण नसेल. फक्त जो आम्हाला त्रास झाला किंवा जो आम्हाला टाईम पिरियड दिला त्याच्याबद्दल आमचं खरंच दुःख आहे. त्याबद्दल आम्हाला त्यांनी टाईम द्यायला पाहिजे होता, आमचं नुकसान झालं नसतं, आमच्या आम्ही स्वतःहून शिफ्ट झालो असतो.
तर जसं की आपण पाहिलं Kudalwadi या ठिकाणावरील व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, किती क्रूर पद्धतीने म्युनिसिपल कॉर्पोरेशनने त्यांच्यावर ही कारवाई केली. या कारवाईमध्ये त्यांचं लाखोचं करोडोचं नुकसान झालं. आज अनेक व्यापारी रस्त्यावर आले आहेत. अनेक व्यापाऱ्यांचं दुःख त्यांनी आपल्या व्हिडिओ थ्रू मांडलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. कॅमेरामॅन सियासह मी रोहित जाधव आणि तुम्ही पाहताय Samachar with Rohit.